नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात मसाला कॉर्न. त्यासाठी इथे मी 2 कप पाणी घेतलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेते. आता याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये मी 1 कप कॉर्न घालते. इथे मी स्वीट कॉर्न घेतला आहे, त्याचे दाणे काढून त्याला छान मी उकळून घेतलं आहे 5 ते 7 मिनटं. आणि तुम्ही बघू शकता आधी त्याचा कलर पांढरा दिसत होता, आता उकळल्यानंतर छान पिवळा दिसायला लागला आहे कलर आणि दाणेही फुगलेत. आता याला मी चाळणीमध्ये काढून घेऊन 5 मिनटं जरा पाणी निथळण्यासाठी ठेवून दिलं होतं. 5 मिनटानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे, अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली आहे, पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ. इथे मी अर्धा चमचा कढीपत्त्याची चटणी घेतली आहे, ती घालून घेते. इथे या ठिकाणी तुम्ही कढीपत्ता जरी बारीक चिरून टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरीही चालेल. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घालून घेतली आहे. आता सर्व मिक्स करून घेते. आपलं corn chaat तयार आहे. कढीपत्ता जर आपण फोडणीमध्ये वापरला तर तो खाल्ला जात नाही, त्यामुळे कढीपत्त्याची चटणी यामध्ये मी 1 चमचा घातली आहे, म्हणजे कढीपत्ता खाल्ला जाईल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.